मागील 3 महिन्यापेक्षा जास्त कालावधीपासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. संपावर असलेल्यांपैकी काही कर्मचारी रुजू झाल्याने अमरावती बस स्थानकातून बसेस धावायला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यासह जिल्ह्याबाहेर देखील आता बसेस सुरू करण्यात आल्या आहेत. अमरावती विभागातून आतापर्यंत 100 बसेस सुरू करण्यात आल्या आहेत. या बसेस जिल्ह्यात आणि जिल्ह्याबाहेर तब्बल 290 फेऱ्या एका दिवसात पूर्ण करीत आहेत. त्यामुळे एसटीच्या उत्पन्नात दिवसाकाठी 12 लाखाची भर पडताना दिसत आहे. एकीकडे एसटी कर्मचारी विलिनीकरणाच्या मागणीवर ठाम आहे, तर दुसरीकडे काही कर्मचारी सेवेत रुजू झाले आहेत. तसेच प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून 50 कंत्राटी चालक कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बसेस सुरू झाल्यामुळे बसस्थानक परिसरात प्रवाशांची गर्दी दिसून येत आहे, परंतु पुरेसे कर्मचारी उपलब्ध नसल्यामुळे प्रवाशांना बसची ताटकळत वाट पाहावी लागत आहे. 8 आगारातून गत काही दिवसांमध्ये बसेस व त्यांच्या फेऱ्या वाढत आहेत. अमरावती बस स्थानकात परिसरात गुरुवारी प्रवाशांची गर्दी दिसून आली. तसेच बसेस सुटण्याचे प्रमाणही वाढताना दिसून आले. एसटी कर्मचारी संपावर असल्यामुळे महामंडळ विभागाला कर्मचाऱ्यांची चणचण जाणवत आहे. वाहकांची कमतरता भासत असल्यामुळे ग्रामीण भागात बरेच ठिकाणी बसेस अद्यापपर्यंत सुरू करण्यात आली नाही. त्यामुळे बस स्थानकातून फक्त विनाथांबाच बसेस सुरू आहे. तसेच जिल्ह्यातील शाळा कॉलेज सुरू झाल्यामुळे शाळकरी मुले बस सुरू होण्याची वाट पाहत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील बसेस देखील सुरू करणार असल्याचं विभाग नियंत्रक श्रीकांत गभने यांनी सांगितलं आहे.
विभागात तर सर्व आगारात काही प्रमाणात चालक वाहक हजर आहेत, त्यांच्याकडून आपण कामगिरी करून घेत आहोत. तर अमरावती डेपोमधनं अमरावती आणि बडनेरा डेपोतनं बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या प्रकारे गाड्या निघतात. तिथून आपण नागपूरला, वरुडला, दर्यापूर मार्गे अकोला, यवतमाळ अशा मोठ्या प्रमाणात बसेस सुरू आहेत. आणि या बसेस सुरू असताना आता आपण या मागच्या एक 4 ते 5 दिवसात आपण 50 कंत्राटी चालकांची सुद्धा आपण इथं त्या कंपनीमार्फत नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यामार्फतही आपण गाड्या सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे जे अमरावती आणि जे आजूबाजूचे जे जिल्हे आहे आपले नागपूर, अकोला, वर्धा असे जिल्ह्यामध्ये आपण सुद्धा गाड्या पाठवतात आणि आपल्या अमरावती जिल्ह्यातील अंतर्गत जे तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात बसेस सुरू आहेत. आता हे चालक जे आपण कंत्राटी घेतले त्यामुळे वाहकाची थोडी कमतरता भासत आहे, त्यामुळे आपण बऱ्याचशा गाड्या ह्या विनाथांबा केलेल्या आहेत. आणि जसे अजून काही अजून कंत्राटी कामगार घेण्याचा आमचा विचार आहे, त्यानुसार अजून आपण या ग्रामीण भागातल्या गाड्यासुद्धा आपण बसेस सुरू करू. त्याच्यात आपल्या जवळपास आधी 50 बसेस सुरू होत्या, आता हे 50 कंत्राटी चालक आल्यामुळे अजून आपण 50 बसेस वाढवलेल्या आहेत.
त्याच्याद्वारे जवळपास आपल्या AMRAVATI जिल्ह्यात आणि AMRAVATIच्या बाहेरच्या आजूबाजूच्या जिल्ह्यात जवळपास 280 ते 290 फेऱ्या होत आहेत आणि त्याद्वारे आपल्याला एक 10 ते 12 लाखाचं रोजचं उत्पन्न प्राप्त होत आहे, जे की आपण जर पूर्ण याच्यात जर चालवले असतं तर आपल्याकडे जवळपास एक 40 लाखाचं उत्पन्न प्राप्त झालं असतं. पण आता ते सध्या 25% सीमित आहे, त्यानुसार तेवढं आपल्याला उत्पन्न प्राप्त होत आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.